ईव्हीएमच्या मदतीने बनलेलं फडणवीस सरकारचं काही खरं नाही हे पहिल्या दोन महिन्यातच दिसलं आहे आता संपूर्ण महाराष्ट्राला दोन नाटकं माहिती झाली आहे की अजित पवार नाराज झाले की आजारी पडतात किंवा नॉट रिचेबल होतात तसंच एकनाथ शिंदे नाराज झाले की रडत रडत गावाला निघून जातात अशा प्रकारे आपले मंत्री काम करतात कदाचित का आता दरे गावाचं नाव बदलून नाराज नगर वगैरे ठेवलं पाहिजे असा चिमटा निखिल वागळे यांनी काढला फालतू टी व्ही सिरियल मधली सासूसून आपण एवढा रुसत नाही तेवढं शिंदे रुसतात हे महाराष्ट्रातलं नव सरकार तेवीस नोव्हेंबरला निवडून आलं म्हणजे आणखीन तीन दिवसांनी या सरकारला निकाल लागल्यानंतर दोन महिने पूर्ण होतील पण दोन महिन्यानंतरही हे सरकार नीट चाललंय त्याला गती आली आहे असं म्हणायला अजिबात वाव नाहीये या सरकारची सुरुवातच वादानी झाली एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं त्याला भाजपने अमित शहानी नकार दिला त्यामुळे शिंदे नाराज झाले आपल्या गावी जाऊन बसले मग त्यांचं मन वळवण्यात आलं आणि आता पालकमंत्रीपदावरून नवा वाद उद्भवला आहे हा वाद इतका चिघळला आहे पालकमंत्रीपदावरून उद्भवलेला की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट जाऊन सातारा जिल्ह्यातल्या आपल्या दरेगावला बसलेले आहेत तुम्हाला माहिती आहे अजित पवार नाराज झाले की गायब होतात नॉट रिचिंग होतात एकनाथ शिंदे नाराज झाले की आपल्या गावी म्हणजे दरेगावला जातात कदाचित आता दरेगावचं नाव बदलून नाराज नगर वगैरे ठेवतात की काय मला माहीत नाही पण शिंदेंची ही स्टाईल आहे नाराज झाले की ठाणे सोडून दरेगावला जायचं शिंदे एवढे नाराज झालेत की त्यांचं मन वळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि फडणवीसांचे खास दूत संकटमोचक ज्यांना म्हणतात ते गिरीश महाजन त्यांच्या गावी जाऊन थडकले आहेत अशा बातम्या आहेत भारत गोगावले ना तर गेल्या वेळेलाच मंत्री व्हायचं होतं शिंदे पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेले तेव्हा तेव्हाही त्यांना मंत्रिपद मिळालं नाही पालकमंत्रीपद तर सोडाच पण मंत्रिपदसुद्धा मिळालं नाही यावेळेला भरत गोगावलेंची इच्छा पूर्ण झाली त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे पण आता रायगडचं पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे ते विलक्षण नाराज झालेले आहे ते रस्त्यावर उतरले त्यांनी मुंबई गोवा हायवेवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला टायरही जाळण्यात आले जणू काय सरकारविरुद्धच आंदोलन करता येत हे असं वाटत होतं म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये सामील असलेले लोकच आपल्याच सरकारविरुद्ध आंदोलन करत होते अशा प्रकारची नाराजी जनतेच्या प्रश्नासाठी यांनी व्यक्त केली तर अधिक फायद्याचं होईल पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भारत गोगावलेनी जिल्ह्यातल्या इतर दोन आमदारांची बैठक घेतली आपल्या पदाधिकाऱ्याने बोलवलं सरकार विरुद्धचा राग व्यक्त केला आणि जर पालकमंत्रीपद मिळालं नाही तर आपण बंड करू असाही इशारा दिला पण पालकमंत्रीपदाबाबतही भाजपने असा डाव खेळल्याने शिंदेचे आमदार शिंदेचे मंत्री आणि शिंदे स्वतः अत्यंत नाराज झालेले आहेत हे लक्षात घ्या जोपर्यंत रायगड बाबत किंवा नाशिकबाबत वेगळा काही निर्णय होणार नाही तोपर्यंत शिंदे गावातून परत येतील असं काय दिसत नाही आहे फडणवीसांना शिंदेंच्या गावी जावं लागलं नाही म्हणजे मिळवली एवढ्यावरच हे भांडण थांबलेलं नाही आहे पालकमंत्रीपदाची यादी तुम्ही बघितली ती इतर अनेक मंत्री नाराज आहेत पंकजा मुंडे सुद्धा नाराज आहेत याचं कारण पंकजा मुंडेंना अशी अपेक्षा होती की बीडचं पद त्यांना मिळेल असं त्यांनी गृहित धरलं होतं असं दिसतंय पण ते काही मिळालेलं नाहीये धनंजय मुंडेंना ते मिळणारच नव्हतं त्याकडे मी येतो नंतर पण पंकजा मुंडे अशासाठी नाराज आहेत की त्यांना जालन्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे जालन्यातले अजितदादांचे समर्थक किंवा मराठा आंदोलक अशासाठी नाराज आहेत की ओबीसी असलेल्या पंकजा मुंडेना जालन्यामध्ये जे मनोज जरांगेंचा जो जिल्हा आहे जिथे मनोज जरांगेंचं आलो आंदोलन सुरू झालं मराठा आरक्षणाचं तिथे पंकजा मुंडेंना पालकमंत्री केलेलं आहे हा भाजप सरकारने किंवा फडणवीस सरकारने मराठा आंदोलकांवर उड उगवलेला सूड आहे असं या आंदोलकांना वाटतंय भाजप गप्पा मोठमोठ्या मारतं फडणवीस गप्पा मोठमोठे मारतात मोड़ मारता, पण पालकमंत्रीपद पा देताना मात्र सगळे राजकीय हिशोब किंवा आर्थिक व्यवहार बघूनच ती दिली जातात काय असं म्हणणं भाग आहे लक्षात आता वळूया आपण धनंजय मुंडे यांच्याकडे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद नाकारल्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्यात आली अशा बातम्या काही ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहेत ही खरोखरच धनंजय मुंडेंवर झालेली कारवाई आहे का पालकमंत्रीपद काढून घेऊन अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस जनतेच्या डोळ्यात धूळ फेकतायत का याचं कारण बघा आम्ही कारवाई केली पालकमंत्री पद त्यांना दिलं नाही पण धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद काढून घेऊन जर देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा जनतेला असा संदेश देऊ पाहत असतील की आम्ही त्यांच्यावर कारवाई केली आहे तर हा संदेश बोगस आहे असं स्पष्टपणे म्हटलं पाहिजे धनंजय मुंडे मुंडे यांच्यावर कारवाई जर खरोखरच करायची असेल या सरकारला तर त्यांचा मंत्रिमंडळातून राजीनामा घेणं हीच खरी कारवाई असू शकते पालकमंत्रीपद काढून घेणं ही छोटी पायरी आहे ज्या माणसाचे संतोष देशमुख यांच्या खुनाचा आरोप असलेल्या गुंडांशी थेट संबंध आहेत किंबहुना ते गुंड त्यांच्या टोळीतले आहेत त्यांच्या पक्षातले आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत अशा माणसाला मंत्रिमंडळात ठेवणं म्हणजे गुन्हेगारांचं संरक्षण करणं आहे हे फडणवीस आणि अजितदादांना समजत नसेल असं नाही परंतु हे दोघही मला असं वाटतं जनतेची सहनशक्ती बघ बघत आहेत जोपर्यंत सरकारवर खूप मोठा दबाव येत नाही तोपर्यंत फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद काढून घेतील अशी शक्यता नाही काल धनंजय मुंडे यांचं राष्ट्रवादीच्या शिबिरातलं जे भाषण होतं तो निर्लज्जपणाचा सज्जड पुरावा होतं हे लक्षात घ्या पूर्ण निर्लज्जपणाचा पुरावा होतं मला बदनाम करा हवं तर बीडला बदनाम करू नका असं ते म्हणाले बीडला देवस्थान आहे त्याचंही त्यांनी नाव घेतलं आता धर्म झाला देवाच्या आड लपण्याचा प्रकार ही गुंडमंडळी करतायत बीड जर आज बदनाम झालं असेल तर धनंजय मुंडे आणि टोळीच्या कारवाईने झालं हे लक्षात घ्या बीडला कोणीही बदनाम करत नाही एका शहराला एका गावाला एका समाजाला एका जातीला एका धर्माला सरसकटपणे बदनाम करणाऱ्याचं कोणी समर्थन करणार नाही पण धनंजय मुंडे वार्मिक कळा आणि त्यांची गँग यांनी परळीला बदनाम केलेलं आहे परळी जर तीर्थस्थान असेल तर या तीर्थस्थानावर शिंतोडे उडवण्याचं काम या लोकांनी केलेलं धनंजय मुंडेंनी या गोष्टीची उत्तरं द्यायला पाहिजेत उगाच काहीतरी भंपक भाषणं करण्यापूर्वी ते भाषण चांगलं करतात गोपीनाथ मुंडेंपासून ते शिकलेले आहेत चांगलं भाषण कसं करायचं पण भाषण करणाऱ्याकडे जी अनैतिकता लागते ती आपल्याकडे आहे का हा विचार त्यांना करावा असं वाटत नाही कारण दणकावून आपण राजकारण केलं आपण काही बांधगडी केल्या आधी करुणा शर्माची बांधगड झाली आधी इलेक्शन ॲफिडेविटमध्ये म्हणजे निवडणूक आयोग जर सतर्क असता तर यांची उमेदवारी किंवा यांचं निवडून आल्यानंतर जे काय आमदारकी असती ती रद्द झाली असती पण आधी करुणा शर्माचंही भानगड किंवा त्यांचं प्रकरण बाहेर येईपर्यंत गप्प बसले आत्ताच्या इलेक्शन ॲफिडेविटमध्ये करुणा शर्मा यांच्यापासून बा, मला दोन मुलं आहेत असं त्यांनी जाहीर केलं जाहीर हे चांगलं केलं पण आधी तुम्ही का खोटं बोलत होतात याचं उत्तर तुम्ही दिलेलं नाही वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा आधी प्रयत्न केला वाल्मिक कराड यांनी खंडणी धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर मागितली असा आरोप आहे त्याला उत्तर देत नाहीत जे कोळशाची बेकायदा वाच वाहतूक तेर होते परळी थर्मल पॉवर स्टेशनला ती करणारे कोण आहेत त्यांचा तुमच्याशी संबंध काय धनंजय मुंडे सांगत नाहीत जी राख तयार होते त्या राखीचा बेकायदा व्यवहार काय आहे त्याच्याशी आपला संबंध काय हे सांगत नाहीत परळीमध्ये धमक्या दिल्या जातात खून पाडले जातात विरोधात जाणाऱ्याला जीवघेणी मारहाण केली जाते याच्याशी आपला काय संबंध आहे आणि मारहाण करणाऱ्यांना गुन्हेगारी करणाऱ्यांना आशीर्वाद कोण देतो हे धनंजय मुंडे बोलत नाहीत आणि या माणसाची हिंमत अशी होते की आपल्या पक्षाच्या आप अधिवेशनात येऊन राणा भीमदेवी थाटाचं भाषण करायचं अजित पवार आणि फडणवीसांचा यांना आशीर्वाद नसता ते एवढी हिंमत झाली नसती अजित पवार तर म्हणाले की धनंजय मुंडे आणि नवाब मलिक यांचा काही दोष नाही त्यांची बाजू त्यांनी मांडलेली आहे म्हणजे अजित पवार सुद्धा यांना वाचवणार आहे खरं तर चूक जनतेचीच आहे यांना निवडून देण्यात मी वारंवार ही गोष्ट सांगतोय चूक जनतेचीच आहे अशा बदमाश मंडळींना निवडून देण्यामध्ये फडणवीस काय करतायत बघा दरवेळेला हात झटकण्याचं काम करतायत आधी जेव्हा या संतोष देशमुख प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली ती एस आय टी रद्द केली नंतर दुसऱ्यांदा एस आय टीतले अधिकारी बदलले तिसऱ्यांदा अधिकारी बदलले आणि या सगळ्यावर गृहमंत्री म्हणून फडणवीसांची सही होती म्हणजे फडणवीसांचं कामाकडे लक्ष नाही आहे किंवा ते जरुरीपेक्षा जास्त बदमाश पोलीस अधिकाऱ्यांवर अवलंबून आहेत असं दिसत आहे पालकमंत्रीपदाच्या यादीत काय झालं बघा पालकमंत्री ठरवण्याचे अधिकार सर्व पक्षांशी बोलून म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीशी बोलून हे चंद्रशेखर बावनकुळेना होते बावनकुळेंनी दोन्ही पक्षांच्या नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेतला असणार अशी अपेक्षा आहे आणि अंतिम निर्णय अंतिम सही ही फडणवीसांचीच झालेली असणार या पालकमंत्रीपदाच्या यादीवर तरीसुद्धा जर असे गोंधळ होत असतील तर फडणवीसांचं कारभारावर नियंत्रण नाही आहे त्यांचं कारभारावर लक्ष नाही आहे किंवा शिंदे आणि अजित पवार यांच्या दबाव दबा दबावामुळे ते योग्य निर्णय घेऊ शकत नाही आहेत असा त्याचा अर्थ होतो हे लक्षात घ्या दोन हजार चौदा ते एकोणीसमधले फडणवीस आणि आत्ताचे फडणवीस यामध्ये मला जमीन असमानाचा फरक दिसतो तेव्हाचे फडणवीस हे पूर्णपणे कॉन्फिडंट वाटत होते त्यांचा आत्मविश्वास दृष्ट लागण्यासारखा होता पण आता हे तीन पायांचं सरकार आहे आणि तीन पायांची अडथळ्याची शर्यत हे धावतं आहे याला स्टार्टिंग ट्रबल सुरू झालेला आहे तो अजून दूर झालेला नाही असं दिसतं आहे शेवटी मला एकच गोष्ट सांगायची आहे की मंत्रीपदापेक्षा पालकमंत्रीपदाला महत्त्व आलं आहे असं चित्र ऐकून उभं राहिलं आहे आणि हे का राहिलं आहे पालकमंत्री हे काय घटनात्मक पद नाही आहे ते सोयीसाठी निर्माण झालं आहे आणि दोन हजार चारपासून म्हणजे गेली वीस एकवीस वर्ष महाराष्ट्रात अस्तित्वात आहे काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये हे अस्तित्वात आलं आणि याचं कारण जिल्ह्याच्या विकासावर लक्ष ठेवण्यासाठी मंत्रिमंडळातली जबाबदार व्यक्ती असावी असा त्याचा असा हेतू होता हेतू कितीही चांगला असला तरी या पालकमंत्रीपदाची वाट लावली राजकारण्याने हे लक्षात घ्या पालकमंत्रीपद हे पैसे खाण्यासाठी कंत्राटदारांना कंत्राट, कंत्राट देण्यासाठी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कामं देण्यासाठी त्यांची एक नवी राजकारणी रोजगार हमी सुरू करण्यासाठी आहे असा समज या सर्व राजकारण्यांनी दोन हजार चारपासून आजपर्यंत करून दिलेला आहे केवळ या सरकारच्या मंत्र्यांचा दोष नाही पालकमंत्रीपद हे आपली श्रीमंती वाढवण्यासाठी आहे असा सर्व मंत्र्यांचा समज आहे पालकमंत्री हा दुवा आहे प्रशासकीय व्यवस्था आणि लोकप्रतिनिधी यांच्यातला जिल्ह्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी जे पैसे येतात निधी येतो केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून या निधीचं वितरण बरोबर होत आहे की नाही न्याय्य पद्धतीने होत आहे की नाही हे बघण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते डी पी डी सी ही जी कमिटी आहे डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग अँड डेव्हलपमेंट कमिटी म्हणजे जिल्हा नियोजन आणि विकास समिती या समितीचा कन्व्हेनर असतो पालकमंत्री तो अध्यक्ष असतो या समितीचा म्हणजे जिल्ह्याच्या विकासाची दिशा कुठची असावी त्यासाठी निधी कसा द्यावा असे महत्वाचे निर्णय पालकमंत्री घेत असतो पण जिल्ह्यांचा विकास किती झाला गेल्या वीस वर्षात हा एक संशोधनाचा विकास विषय आहे पालकमंत्र्यांनी या निधीचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी कसे करून घेतला यावर एक तपास केला पाहिजे आणि हे हा तपास करण्यासाठी एक एस आय टी नेमली पाहिजे असं माझं मत आहे कारण बहुसंख्य पालकमंत्र्यांनी स्वतःचे खिस्से भरण्यासाठी या पालकमंत्रीपदाचा वापर करू करून घेतलेला आहे भारत गोगावलेना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे ते आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कल्याण करण्यासाठी रायगडला येणाऱ्या निधीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तो निधी आता आदिती तटकर यांच्या ताब्यात आहे हे खटकते रायगडचा विकास करायचा आहे रायगडचं कल्याण करायचं आहे किंवा नाशिकचं कल्याण करायचं आहे असा काही भ्रम तुम्ही बाळगू नका तेव्हा पालकमंत्रीपद त्याला आपण पालकमंत्री पालक गार्डियन मिनिस्टर असं म्हणतो हे खरं म्हणजे वसुली मंत्रिपद झालेलं आहे म्हणजे निवडणुकीत जो निधी अफाटपणे खर्च केला जातो त्याची वसुली करण्यासाठी पालकमंत्रीपदाचा वापर होतो आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कल्याण करण्यासाठी वापर होतो तेव्हा अशा भांडणासाठी सरकारचा वेळ खर्ची पडावा सरकारमधल्या महत्त्वाच्या नेत्यांनी आपली नाराजी व्यक्त करावी हे सरकारचं मोठं अपयश आहे हे लक्षात घ्या म्हणून मला असं वाटतं एवढं बहुमत दिलं या सरकारला जनतेने महाराष्ट्रातल्या आश्चर्यकारक बहुमत दिलं किंवा मिळालं म्हणा माझा तर अजूनही विश्वास नाही ही स्वच्छपणे निवडणूक झाली किंवा काही गडबड झाली नाही यावर माझा अजूनही विश्वास नाही या सरकारचा एकमेव कार्यक्रम हा जनतेला लुटणं हा आहे एकमेव कार्यक्रम आता बजेटसाठी बजेटचे पेपर्स ठेवण्यासाठी ज्या ट्रॉल्या खरेदी केल्या सरकारने त्यांची ऑर्डर देण्यासाठी ब्याऐंशी लाख रुपये खर्च केले म्हणजे आमदारांना जे बजेटचे पेपर्स द्यायचे या दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषदेतले आमदार यांना आता अशा प्रकारे कागदांचा खेळ कोण करतं डिजिटाईज झालेलं आहे व सगळं जग त्याच्यामध्ये तुम्ही एका पेन ड्राईव्हमध्ये अख्खा बजेट आणि बजेटशी संबंधित पेपर देऊ शकता याची या सरकारला जाणीव नाही काय पण ब्याऐंशी लाख रुपये खर्च झाले म्हणजे कुणाला तरी कमिशन सुटलं हे लक्षात घ्या तेव्हा असा सगळा उद्योग झालेला आहे हे जे नवं सरकार आहे फडणवीस सरकार शिंदे आणि अजित पवारांच्या मदतीने उभे आहे त्याचं काही खरं नाही हे पहिल्या दोन महिन्यातच दिसलेलं आहे तेव्हा आपण लक्ष ठेवून राहूया मला काय यांचं भवितव्य फार उज्ज्वल आहे असं दिसत नाही दर क्षणाला अडथळ्यांची शर्यत चाललेली आहे आणखी किती अडथळे पुढच्या काळात येणार आहेत माहीत नाही शिंदे शिंदेंची नाराजी कधी दूर होते आणि ते गावातून शहराकडे कधी येतात याकडेही लक्ष देऊया वाट पाहूया त्यांची